नमस्कार. इयत्ता 7वी ऑनलाईन गणित वर्गामध्ये आपल्या सर्वांचं सर स्वागत. प्रकरण 5वी, परिमेय संख्या व त्यावरील क्रिया. तर या ठिकाणी परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. 2 ते 9 या नैसर्गिक संख्यांच्या दरम्यान किती नैसर्गिक संख्या आहेत त्या आपण लिहायच्या आहेत. तुम्हाला सांगता येतील 2 ते 9 मध्ये 3 येईल, 4 येईल, 5 येईल, 6 येईल, 7 येईल, 8 येईल. त्यानंतर वजा 4 ते 5 यांच्या दरम्यान कोणत्या पूर्णांक संख्येत त्या लिहा. वजा 4 त्याच्या अगोदर वजा 3, वजा 2, वजा 1, 0, त्यानंतर 1, 2, 3, 4 एवढ्या संख्या पूर्णांक संख्या त्यामध्ये येणार आहेत. त्यानंतर 1/2 व 3/4 या परिमेय संख्या आहेत, यांच्या दरम्यान कोणत्या परिमेय संख्या असतील हे आपल्याला तोंडी सांगता येणार नाही. त्यासाठी आपण काही उदाहरणं पाहूया, मग हे तुम्हाला सोडवता येईल. हा, तर या ठिकाणी उदाहरण असं आहे, 1/2 व 4/7 या परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या परिमेय संख्या शोधायच्या आहेत. यासाठी समछेद अपूर्णांकात छेदाचं रूपांतर हे करायचंय. 1/2 बरोबर ह्या 2 ला 7 न गुणायचं अंशाला आणि छेदाला, आणि या 4/7 ला अंशाला आणि छेदाला 2 न गुणायचं. 1/2च्या अंशाला आणि छेदाला 7 न गुणू, 1 गुणिले 7 छेद 2 गुणिले 7, 7 1 7, 7 2 14, 7/14 ही सममूल्य अपूर्णांकाला 1/2 ला. त्यानंतर 4/7 या दुसऱ्या छेदाने त्याला गुणायचं अंशाला छेदाला, 4 गुणिले 2 छेद 7 गुणिले 2, 4 2 8 छेद 7 2 14, 8/14. आता 7 व 8 या लगतच्या नैसर्गिक संख्या आहेत, परंतु 7/14 व 8/14 या लगतच्या परिमेय संख्या आहेत का त्यात आपण पाहायचं आहे. कोणत्याही परिमेय संख्येचा छेद मोठा करता येतो, त्याचपटी त्याचा अंशही मोठा करता येतो. 7/14 याला अंशाला आणि छेदाला 10 गुणलं, 70/140 झालं, आणि 8/14च्या अंशाला आणि छेदाला सुद्धा 10 गुणलेला 80/140 झाले. आता 70/140 याच्यापेक्षा 71/140 मोठी संख्या, त्याच्या पुढे 72/140, याप्रमाणे 79/140 आणि शेवटी 80/140. तर इथे 714 व 814 यांच्या दरम्यान हे इतक्या संख्या आहेत.
तसेच 714 याला 100 गुणल्यानंतर 700 छेद 1400 होणार आहे आणि 814ला 100 गुणल्यावर 800 छेद 1400 झालेला आहे. बघा 700 छेद 1400 मध्ये 700 छेद 1400, 702 छेद 1400 याप्रमाणे 799 छेद 1400, 800 छेद 1400. तर या उदाहरणावरून परिमेय संख्यांच्या रूपांतर अधिकाधिक मोठे छेद असणाऱ्या सममूल्य संख्यामध्ये केले की त्यांच्या दरम्यानच्या अधिकाधिक परिमेय संख्या आपल्याला व्यक्त करता येतात. म्हणजेच दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान अनंत परिमेय संख्या असतात या उदाहरणावरून आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर 1/2 व 3/5 या परिमेय संख्येच्या दरम्यानच्या संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. संख्या रेषेचा वापर करूया आपण. प्रथम याचं रूपांतर समच्छेद अपूर्णांकात करूया. 1/2 आणि 3/5 या 5 न इथं अंशाला आणि छेदाला गुणूया. 5 एके 5, 5 2 10, 5/10 सममूल्य अपूर्णांक आलेला आहे. त्यानंतर 3/5 अंशाला आणि छेदाला ह्या 2 न गुणूया. बे त्रिक 6 आणि बे पंचे 10, 6/10 सममूल्य अपूर्णांक झालेला आहे. मग छेदस्थानी 10 ही संख्या आलेली आहे, म्हणून संख्या रेषेवर प्रत्येक एककाचा 10 भाग पडूया. इथं 0 झाल्यानंतर इथं 1 आहे पहा, ह्याचे आपण 10 भाग केलेले आहेत. एक याची किंमत 110 येते. हा, 210, 310, 410, 510, 610, 710, 810 आणि 910 आणि 10 10 म्हणजे 1 आलेलं आहे. आता आपल्याला यांच्या दरम्यान कोणत्या संख्या दाखवायच्या आहेत? 1/2 आणि 3/5 या संख्या अगोदर दाखवा आपण. 1/2 म्हणजे 5/10 इथं आलेले आहे पहा. 110, 210, 310, 410, 510 आणि पुढची 6/10 इथं आलेली आहे. आता याच्या दरम्यानच्या परिमेय संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. त्यासाठी या दोन्हींची बेरीज करून त्याला 2 भागूया किंवा 1/2 गुणूया. संख्या रेषेवर 510 आणि 610 या संख्या दर्शवणारे बिंदू आहेत, त्यांना जोडणाऱ्या रेषाखंडाचा मध्यबिंदू शोधायचा आपल्याला. तो बिंदू शोधण्यासाठी ह्या दोन्हीची बेरीज करायची आहे, दोन या अपूर्णांकाची किंवा परिमेय संख्येची, आणि त्याला 2 भागणे म्हणजे 1/2 गुणायचं. तर छेद समान आहे 10 आणि अंशांची बेरीज 5 अधिक 6 11, 11चे 10 आणि त्याला ह्या 2 गुणायचं आहे, म्हणजे 11चे 10 दोन्ही 20 येणार आहे, म्हणजे 11चे 20. तर या ठिकाणी बरोबर 510 आणि 610च्या मध्यावर 11चे 20 आलेले आहे. या दोन्हीच्या दरम्यान ही परिमेय संख्या आलेली आहे. आणखी परिमेय संख्या शोधता येते त्यांच्या दरम्यानच्या. तर 610 वजा 11/20 या दोन्हीची वजाबाकी करूया आपण. तर या ठिकाणी छेद समान करण्यासाठी याला 2 गुणूया. बेसक 12, बेन 10 20, म्हणजे 12 वजा 11 छेद 20 म्हणजे 1/20 आलेला आहे. तसेच 11/20 व 5/10 यांची वजाबाकी करूया. ह्याला 2 गुणे अंशाला छेदाला, इथं 5 दोन्ही 10 येईल, इथं 10 दोन्ही 20, छेद समान 20 आलेला आहे. 11 वजा 10 म्हणजे 1/20 आलेले आहे. म्हणून 5/10 व 6/10 यांच्या दरम्यान बरोबर मध्यावर 11/20 ही संख्या आहे. म्हणजेच 1/2 व 3/5 यांच्या दरम्यान 11/20 ही संख्या आहे. याच रीतीनं 1/2 व 11/20, 1/2 म्हणजे 5/10 यांच्या दरम्यान आणि 11/20 व 3/5, 11/20 व 3/5 म्हणजे 6/10 यांच्या दरम्यानच्या संख्या आपल्याला या पद्धतीनं बेरीज करून 1/2 न गुणून काढता येते. म्हणजे त्याचा मध्यबिंदू काढून त्या संख्या दरम्यान येते शोधता येते. तर या पद्धतीने तुम्ही दोन्ही उदाहरण सोडवायचे आहेत, लिहून घ्यायचे आहेत आणि उदाहरण सगळं सोडवायचं आहे. तर दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. अधिक माहितीसाठी जर m ही पूर्णांक संख्या असेल तर m अधिक 1 ही लगतची मोठी पूर्णांक संख्या असते. M व m अधिक 1 यांच्या दरम्यान 1 ही पूर्णांक संख्या नसते. क्रमागत नसलेल्या कोणत्याही दोन पूर्णांक संख्यांच्या दरम्यानच्या पूर्णांक संख्या मोजता येतात. मात्र कोणत्याही दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. हे आता उदाहरण 2 आपण पाहिलेलं आहे, उदाहरण पहिलं आणि दुसरं पाहिलेलं आहे. दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात हे या ठिकाणी दिसून येत. धन्यवाद.